नात्यास नाव आपुल्या देऊ नकोस काही, साऱ्याच चांदण्यांची जगतास जाण नाही.
कसे आहात सिकंदर दादा? कसं वाटतंय परत वाढेल येऊन? ठीक आहे. सर्वांना बोलवलंय ना? सगळे येणार आहेत ना? अरे या प्रकाश,
काय कसे आहात?
मी मजेत. तुमचं कसं सुरू आहे सगळं?
इथे कशाला बोलवलं?
सांगतो. मीनाताई आणि विनयला येऊ दे, मग सांगतो. ठीक आहे, ते पण आले.
नाव आपुल्या देऊ नकोस काही, साऱ्याच चांदण्यांची जगतास जाण.
सिकंदर दादा,
आता तरी सांगशील का बोललाय ते इथे?
हो. तर तुम्हा सर्वांना इथे बोलवायचं कारण म्हणजे वाडा. मालकी हक्काचं काय करायचं हे ठरवायचं.
म्हणजे काय विकायचं आहे काय नाही ते ठरवायचं ना थोडक्यात.
विकायचं म्हणजे हा वाडा म्हणजे विटामाती नाही. इथे काही आठवणी आहेत आपल्या. आईचं हसणं, बाबांचं रागावणं आणि आपलं खेळणं.
आठवणींनी पोट भरत नाही मीनाताई. वाडा आता सांभाळणं शक्य नाही.
पण काही गोष्टी विकून संपत नाहीत ग. काही गोष्टी त्या जपाव्या पण लागतात बरं का.
अजून काही ठरलेलं नाहीये. चर्चा करण्यासाठी एकत्र आला. भावनाने नाही तर विचाराने निर्णय घेऊ.
हो श्रीकांत, अहो तुमचं नेहमीच असं असतं, पण निर्णय घेणार कोण?
अहो
सगळ्यांचं मत घेऊन मी वकील म्हणून इथे आहेच, पण निर्णय तुमचाच असतो. तुम्ही जसं म्हणाल तसं आपण करू.
मला वाटतंय या वाड्यातल्या जुन्या कपाटात अजून काही कागद असावे. मी शोधतो ते, कदाचित आपल्याला काहीतरी महत्वाचं मिळेल.
अरे ऐक ना, या वाड्यात एक जुनी पेटी सुद्धा आहे. त्यात सुद्धा आपल्याला काही ना काहीतरी आपल्या उपयोगीचं मिळेल. चल बघूया.
तुम्हाला काही सांगायचंय का श्रीकांत? काहीतरी आहे इथे जे तुम्ही लपवताय.
काय म्हणला तुम्ही?
सत्य. मला वाटतं तुमच्याकडे त्या रात्रीचं खरं उत्तर आहे. ज्या रात्री.
ठीक आहे, ठीक आहे. आधी वाड्याचा प्रश्न. जुनं उकरायला वेळ आहे आपल्याकडे.
ही डायरी आईची आहे, पण यात लिहिलेली शेवटची नोंद फार विचित्र आहे.
म्हणजे काय लिहिले?
त्या रात्री मला सर्व काही समजलं, पण मी शांत राहिले. श्रीकांतनं जे केलं त्याचं ओझं जन्मभर राहील.
किती राहतो आणि कशाबद्दल लिहिलंय?
मला आठवते ती रात्र, 1984ची ती दिवाळीची रात्र. त्या रात्री अचानक बाबांची तब्येत बिघडली आणि त्याच रात्री.
बस! त्या रात्रीचं आता काही उकरून काढू नका. अरे मी जे केलं ना ते आपल्या घरासाठी केलं, आपल्या कुटुंबासाठी केलं.
माफ करा, पण हे आता लपवून ठेवण्याचा काही उपयोग नाही. जर त्या रात्री काही घडलं होतं आणि त्यात तुमचा हात होता तर ते उघड व्हायलाच हवं.
होय तुम्ही आम्हाला कधीच काही सांगितलं नाही. पण त्या रात्री रमेश अचानक गेला आणि आपली आई कायमची बोलायची बंद झाली.
होय ताई, रमेशचं अपघाती निधन हेच आपल्याला सांगण्यात आलं होतं.
पण खरं काय आहे दादा?
होय दादा, काय खरं आहे?
हो दादा, तुम्हाला आता सांगावंच लागेल.
बोला दादा.
सांगा दादा.
बोला दादा,
सांगा दादा, सांगा काय खरं आहे?
बोला बोला, काय खरं आहे?
सांगा काय खरं आहे दादा? काय?
त्या रात्री रम्याचा माझा मोठा वाद झाला. त्याचं एक नातं मला अमान्य होतं. रागा रागाने मी त्याला ढकललं. हा एक सुरंग पडला. मी मदतीसाठी ओरडलो, पण तिथे कुणीही आलं नाही, कुणीही आलं नाही, कुणीही आलं नाही.
म्हणजे म्हणजे रमेश चुकून गेला नाही तर
माझ्या गर्वामुळे गेला. हे सगळं घडत असताना आईने सर्व पाहिलं. शांत राहिली ती कायमचीच.
श्रीकांत दादा, तुम्ही आतापर्यंत लपवलं.
हो, लपव. आणि या वाड्याचं कुलूप म्हणजे हेच ते रहस्य आणि हेच ते मनावरचं दडपण.
आता आता काय करायचं आपण?
सत्य बाहेर आलं. आता प्रश्न आहे की दादाला माफ करायचं की नाही?
श्रीकांत दादा, आम्ही लहान असताना आमचे सर्वस्व होता तुम्ही, पण तुम्ही आयुष्यभर एकटेच राहिला का?
कारण मला वाटतं मी खूप मोठं पाप केलं. आणि पापाच्या सावलीत राहणारी माणसं माणसं राहत.
पण दादा, तू कबूल केलंस, इतक्या वर्षांनी का होईना पण सांगितलंस.
आता प्रश्न आहे, वाडा काय करायचा?
वाडा विकायला हवा की नको याचा निर्णय मालकी हक्काचा नाही तर आठवणींचा आहे.
माझ्या मते विकू नका. काही घरं जखमांसारखी असतात. जखम हा शरीराचाच भाग ना, आणि ती फोडली तर त्यातून रक्त येतं.
माझंही मत आहे विनोद. पण या वाड्यात रमेशच्या आठवणी आहे, आईचं मौन आहे आणि आता तुमची कबुली आहे.
पण त्याचबरोबर या भिंतींना शुद्धी हवीच ना? मग हा वाडा एक स्मृती संग्रहालय म्हणून ठेवता येईल का?
का नाही? आठवणींचं कुलूप आता उघडले गेले आणि ते आता बंद ठेवायचं कारण नाही.
ठीक आहे, मी कायदेशीररित्या सर्व व्यवस्थापन पाहतो, पण आज रात्रीचं खरं म्हणजे हेच.
तुमच्या सर्वांचा आभार मानायला माझ्याकडे शब्द नाही, पण मला पुन्हा एकदा रम्याच्या आत्म्यासमोर जाऊन त्याची माफी मागायची.
वाड्यास नाव आपुल्या देऊ नकोस काही, साऱ्याच चांदण्यांची जगतास जाण नाही.
शैतान.